टोपीवाल्याची. मग बघा, सुरुवात करायची आपल्याला. बघा, हा टोपीवाला आहे. याच्या डोक्यात काय दिसते तुम्हाला? टोप्यांची भरलेली पेटी दिसते याच्यात. तो टोपी विक्रेता बाहेर गावी टोप्या विकण्यासाठी जातोय. कशासाठी जातोय तो? त्याच्या डोक्यावर काय दिसतंय तुम्हाला? टोप्यांनी भरलेली पेटी. तर बघा, तो प्रवासी रस्त्याने निघालाय. घनदाट जंगलामधून तो दुसऱ्या गावाला टोप्या विकण्यासाठी जातोय. तर त्याच्या डोक्यावर टोप्यांनी भरलेली पेटी आहे. तर तो रस्त्याने जात जात असताना तो एकदम दमून गेला. रस्त्याने जात जात आपण थकून जातो ना जाता जाता. मग तो ह्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी बसला. विश्रांती घेत असताना टोपीवाल्याला झोप लागली. काय लागली त्याला? तो चालून चालून थकला होता ना, म्हणून त्याला झोप लागून गेली. झोपल्यावर त्या झाडावर काय होते?
आंबा.
त्या झाडावर काय बसलेले होते? त्या झाडावर माकडं होती. तर त्या माकडांनी पाहिलं, टोपीवाला झोपलेला होता. झोपलेल्या टोपीवाल्याला बघून माकडं हळूहळू हळूहळू खाली उतरली. खाली उतरली तर काय केलं त्यांनी? ती पेटी उघडली. काय उघडली?
पेटी.
पेटीत काय होत्या?
टोप्या.
काय होत्या?
टोप्या.
त्या पेटीत टोप्या होत्या. त्यांनी एकदम खुश झाले ते माकडं. आणि काय केलं त्यांनी? प्रत्येक माकडाने आपल्या डोक्यात एक एक टोपी घालून घेतली. काय घातलेली होती?
टोपी.
डोक्यात काय घातलेली होती?
टोप्या.
टोप्या घातलेल्या होत्या डोक्यात. तोपर्यंत त्या टोपी विकणाऱ्याला जाग आली. बघा, ह्या टोप्यामधून त्यांनी बाकीच्या टोप्या त्यांच्या डोक्यात घातलेल्या आहे माकडांनी आणि बाकीच्या टोप्या त्यांनी खाली फेकलेल्या आहे. मग टोपीवाल्याला जाग येते, अरे, आपल्याला तर एकदम झोप लागून गेली, आपल्याला तर टोप्या विकायला जायचं आहे बाहेरगावी. मग तो एकदम उठला आणि चकित होऊन म्हणतो, अरे, माझ्या टोप्या कुठे गेल्या? आरडाओरडा करतोय तो जंगलात. जंगलात होतं का कोणी? जंगलात कोणीच नव्हतं. वाजू नको गं. जंगलात कोणीच नव्हतं. मग तो इकडे तिकडे बघतो तर कोणीच दिसत नाही त्याला. मग तो ह्या आरड्या मारून मारून थकतो आणि त्याची नजर एका झाडावर जाते. त्या झाडावर काय बसलेले होते?
माकडं.
काय बसलेले होते?
माकडं.
तो झाडावर बघतो, तो झाडावर माकडं बसलेली होती आणि माकडांच्या डोक्यामध्ये काय होतं?
टोप्या.
काय होत्या?
टोप्या.
त्यांनी गठोडं काढून सोडून त्या गठोड्यामधून सर्वांनी टोप्या घालून घेतलेल्या त्या डोक्यात. आणि बघा, मग तो टोपीवाला विनवण्या करतो, टोप्या मला, माझ्या टोप्या द्या, मला बाहेर गावी विकायला जायच्या, कारण की त्याच्या सुंदर सुंदर टोप्या त्याने स्वतःच्या हाताने शिवलेल्या होत्या. मग तो टोपीवाला काय करतो, एक युक्ती सुचवतो की आपल्याला आपल्या टोप्या कशा मिळतील. तर तो टोपीवाला काय करतो, काय करतो बरं?
टोपी फेकून देतो.
काय करून देतो तो?
टोपी फेकून देतो.
हा, तो एक युक्ती सुचवतो. आपली टोपी जर आपण खाली फेकली तर हे माकडं पण आपलं निरीक्षण करून ते पण तसंच करतील. टोपीवाल्याने काय केलं, त्याच्या डोक्यातली टोपी घेतली आणि धाडकन जमिनीवर फेकली. तर त्या माकडांनी बी तेच बघितलं. माकडांनी काय बघितलं, माकडांनी काय केलं, त्यांच्या डोक्यातल्या टोप्या घेतल्या आणि पटापटा पटापटा खाली फेकून दिल्या. मग टोपीवाल्याला आनंद झाला, अरे आपली युक्ती बरोबर होती. मग त्याने इथं काय केलं, पटापट टोप्या उचलल्या आणि त्याच्या गाठोड्यात भरल्या. आणि तो कुठे गेला मग गाठोड्यात भरून?
गावात.
बाहेर गावी टोप्या विकायला.
गायला.
काय विकायला?
टोप्या.
टोपीवाला जात जात रस्त्याने जात असताना त्याला काय थकून जातो ना तो. थकल्यावर तो काय करतो,
टोल्या.
एका झाडाखाली तो विश्रांती घेण्यासाठी बसतो. विश्रांती घेता घेता त्याला झोप लागून जाते. काय लागून जाते?
झोप.
झोप लागून जाते आणि तो झोपून जातो. कशाची गोष्ट ऐकली आपण?
टोपीवाला.
कशाची गोष्ट ऐकली?
टोपीवाल्याची.
आली तुमच्या लक्षात? आली का?
हो.